पाणी टंचाईचा फटका आता उद्योग कारखान्यांना एमआयडीसी तलावाने तळ गाठला आहे. धुळ्यामध्ये औद्योगिक कारखानदारांना टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. Dhule जिल्ह्याला यंदाच्या वर्षी दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतायत. शहरी भागासह ग्रामीण भागातही अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. असं असताना Dhule एमआयडीसी मधील आता उद्योग कारखान्यांना याचा फटका बसतोय. एमआयडीसी क्षेत्रात पाणी पुरवठा करणारा एमआयडीसी तलावाने आता तळ गाठलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
यंदाच्या वर्षी Dhule जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा लागलेल्या आहे. ग्रामीण भागासह शहरात दुसरा पाणी प्रश्नाचा आता बिकट झालेला आहे. या Dhule शहरातील एमआयडीसी परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एमआयडीसी मध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आहेत. या ठिकाणी उद्योगधंद्यांना पाणी पुरवठा करणारा जो तलाव आहे यांनी देखील आता तळ गाठलेला आहे. सुमारे 10 ते 15 दिवस पाणी पुरवठा होईल एवढाच आता या ठिकाणी पाणी साठा शिल्लक आहे. 350 MCFT पाणी साठ्याचा हा तलाव आहे, परंतु या ठिकाणी आताच्या घडीला फक्त 3.5% पाणी साठा शिल्लक आहे. येणाऱ्या काळात जर पाऊस पडला नाही तर आणखी परिस्थिती ही बिकट होणार आहे. उद्योगधंद्यांवरती याचा परिणाम आता जाणवू लागलेला आहे. अनेक उद्योगधंद्यावाल्यांना, कारखानदारांना बाहेरून पाणी टँकरने पाणी आणावं लागत आहे. त्यावर ते आता आपला उद्योगधंदा सुरू करण्यात आहे. जवळच असलेला हरणमाळ तलाव या ठिकाणी देखील 8 MCFT पाणी हा MIDC साठी राखीव करण्यात आलेला आहे. परंतु असं असलं देखील त्या ठिकाणचा पाणी पुरवठा अजून केला जात नाही. लवकर प्रशासनाच्या वतीने देखील तो पाणी साठा आता या ठिकाणी पुरवण्यात यावा अशी देखील मागणी आता जोर धरलेली आहे. येणाऱ्या काळात जर पाऊस वेळेवरती आला, तलावातील पाणी साठा हा वाढला तर जे उद्योगधंदे आता बंद पडणार आहे ते बंद पडणार नाहीत. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.
MIDCने तशा वेळी वारंवार सूचना दिल्या की आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे. उपलब्धता कमी असल्यामुळे पाणी आम्ही कमी प्रमाणामध्ये सप्लाय करू. त्यामुळे बऱ्याच उद्योगांना बाहेरून पाणी मागवावं लागतंय. काही काही उद्योग जे पाण्यावर आधारित उद्योग आहे त्यांना काही काळासाठी उद्योग बंद ठेवण्याची पण परिस्थिती आता सध्या या पाण्याच्या दुर्भिक्ष असल्यामुळे झालेली आहे. MIDC मधला हा पाण्याचा त्रास दूर व्हावा यासाठी हरणमाळ धरणापासून एक पाईपलाईनची योजनेचं काम सध्या प्रशासनाच्या दारी प्रलंबित आहे.